या विदर्भातील हा जो वैनगंगा नळगंगा जो प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प राज्य सरकारने हाती घेईल हाती घेईल असं आश्वासन आमच्या नागपूरकर डीसीएम साहेबांनी दिलं होतं, तर ते आता पाडतील का? जलसंपत्ती नियम अधिकरणाकडे मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे आणि विदर्भातील हा अत्यंत महत्वाचा आणि महत्वाकांक्षी प्रकल्प ठरणार आहे अध्यक्ष महोदय. या नदी नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राष्ट्रीय जलविकास प्राधिकरणाला जलसंपदा संपदा विभागाने कळवलं सुद्धा अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न असा आहे, या सविस्तर अहवालावर आपल्या राज्याच्या राज्य राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समिती कार्याकडून सत्तावीस फेब्रुवारीला शासनास सर्व अभ्यास करून प्रकल्प साकारण्यासाठी आवश्यक असलेल्या परवानग्या देत प्रशासकीय मान्यतेसाठी दाखल केला आहे. तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर असलेला हा भव्य दिव्य नदीजोड प्रकल्प अध्यक्ष महोदय एवढा मोठ्या भागाला सिंचन मिळणारा हा प्रकल्प आहे. या नदीजोड योजनातून बासष्ट एक हजार दोनशे शहाऐंशी दशलक्ष पाणी राखीव ठेवले जाणार आहे आणि विशेष म्हणजे या धरणातून वापरासाठी तीनशे सत्त्याण्णव दल गल दल गमी पाणी अध्यक्ष महोदय घनमीटर पाणी सत्तावन्न चारशे सव्वीस पॉईंट पाच पॉईंट पाचशे बेचाळीस किलोमीटर असणार असून या नदीवर कालवा कालव्याद्वारे थेट बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगापर्यंत हा जाणार आहे. यासाठी अध्यक्ष महोदय आपण या जोड कालवा सुद्धा येथून जाणून एक्केचाळीस साठवण तलाव निर्माण होणार आहेत आणि गोसीखुर्द धरण ते नळगंगा धरण चारशे सव्वीस किलोमीटरच्या लांबीच्या कालव्यावर सात बोगद्याची सुद्धा योजना अध्यक्ष महोदय. यासाठी लागणारा जो काही निधी आहे तो आपण अठ्ठ्याऐंशी हजारच्या आसपास निधी असलेला हा सर्वात मोठा प्रकल्प असणार आहे. या प्रकल्पासाठी आपण जमीन हस्तांतरापासून, जमीन भूसंपादनापासून, खाजगी जमीन भूसंपादन, सरकारी हे सगळ्यासाठी जो काही खर्च लागणार तो आपण देणार का आणि हा प्रकल्प कधीपासून सुरू करणार? या प्रकल्पामध्ये सहा जिल्हे आहेत, पंधरा तालुक्याचा समावेश आहे आणि सव्वीस गावे पूर्णतः बाधित होणार आहेत. म्हणून हा महत्वाकांक्षी प्रकल्पाला आपण चालना देणार आहात का? किंवा केवळ पाच वर्ष, मागच्या पाच वर्षामध्ये या प्रकल्पाची घोषणा झाली, चर्चा झाली, मंजुरी झाली, पण अजूनही हा प्रकल्प पुढे जात नाही. माझी आपणा सरकारला विनंती आहे, या सिंचन विभागाच्या सर्वाधिक मागासलेला हा भाग जो आहे विदर्भ आणि प्राणहिता खोऱ्यातील हे जे काही पाणी आहे तापी खोऱ्याच्या पूर्ण खोऱ्यापर्यंत वळती करण्याच्या उद्देशानं जे प्राधिकरणानं याला मंजुरी दिली ते आपण पुढे नेणार का, हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी खारपान पट्ट्याचा फार मोठा प्रश्न आहे. मी पश्चिम विदर्भातील जे जिल्हे आहेत हे जिल्हे सातत्यानं अवकाळी दुष्काळ परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना नेहमीच आपण नुकसानीचा सामना करावा लागतो. अमरावती आणि अकोला खरं तर हे पूर्णा नदीच्या मधातला हा जो भाग आहे अध्यक्ष महोदय, पंचवीस किलोमीटर इकडचा आणि पंचवीस किलोमीटर पलीकडचा, या दोन्ही भागामध्ये पाणी लेवल खूप आहे पण त्याचा वापर करता येत नाही. यासाठी आठशे चौऱ्याण्णव गावं ही खारपान पट्टा म्हणून दोन हजार एकवीस साली एक साली उच्चाधिकार समितीनं घोषित केलेले अध्यक्ष महोदय. या तीनही जिल्ह्यात पंचवीस किलोमीटर परिसराचे पाच लाख हेक्टर क्षेत्रामध्ये भूगर्भातील पाणी खारे आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मला विनंती आहे आणि मागणी आहे, या सिंचन प्रकल्प जे आपण मंजूर केली ते वेळेत पूर्ण होत नाही आहे, त्या प्रकल्पाला निधी उपलब्ध होत नाही आहे. म्हणूनच हा खारपान पट्ट्यातील आपण ही प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जो नेरधामणा आहे नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालं, पंप हाऊसची उभारणी बाकी आहे. उमा बॅरेज दुसरा सुप्रमा नंतर काम सुरू केले, अंदाजे तीस टक्के काम पूर्ण झालं आहे, सत्तर टक्के बाकी आहे. गुंगशी प्रकल्प आहे, ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. निधीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे अतिरिक्त निधी लागणार आहे. काठीपाटी आहे, दुसरी सुप्रमा राज्य सरकारकडे प्रलंबित आहे. कालच आपण पाहिलंय साठ हजार कोटीच्या सुप्रमाला मंजुरी दिली, यालाही आपण द्याल अशी अपेक्षा आहे. कवठा बॅरेजचं काम सुरू आहे. या योजना त्वरित पूर्ण केल्यास या खारपान पट्ट्यातील हा प्रश्न कायमचा सुटू शकेल. म्हणून यासाठी आपण तातडीनं यामध्ये लक्ष घालावं आणि हा खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा या निमित्तानं मी करतोय अध्यक्ष महोदय. खरं तर पोखराच्या माध्यमातून शेतकरी भागात शेततळे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन इत्यादी आपण अनुदान मिळवू शकतो, मात्र शाश्वत जलस्रोत नसल्याने या खारपान पट्ट्यामध्ये सिंचनाचा फार अडचण आणि बोजवारा झालेला आहे. यासाठी आपण काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. विशेष करून या पीक विम्यामध्ये सांगत असताना काही गावं आहेत की ज्यामध्ये खारपान पट्ट्यामधील लेंडी पिपरी नावाचा हा पिकाचा समावेश पीक विम्यामध्ये नाही अध्यक्ष महोदय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान होतं, पण हा त्यामध्ये नसल्यामुळं या पिकाला एक लाख रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई शासनाने द्यावी आणि बारी समाज जो आहे हा जो व्यवसाय करतो, ही लागवड करतो, त्या समाजाला न्याय द्यावा अशी आणि या पिकाचा समावेश आपण पीक विम्यामध्ये करावा अशी मागणी सुद्धा या निमित्तानं अध्यक्ष महोदय मी करतोय. मालगुजारी तलाव आणि मामा तलाव हे आम्हाला वरदान आहे. खरं तर इंग्रजाच्या काळापासून, गोंडराजाच्या काळापासून या तलावाची निर्मिती पारंपरिक पद्धतीनं विदर्भाला एक संजीवनी देणारी ठरली अध्यक्ष महोदय. कधी पूर दुष्काळ आला तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कधीही विदर्भाला पडलेला नाही अध्यक्ष महोदय. भौगोलिक स्थिती आणि संस्कृतीनुसार जलसंवर्धनाच्या वेगवेगळ्या ज्या पद्धती आहेत त्यामध्ये याचा एक महत्त्वाचा वाटा अध्यक्ष महोदय. विदर्भातील मालगुजारी तलाव तसा पाऊस कमी जास्त पडला तरी आपण या तलावाच्या भरोशावर पिण्याचं पाणी आणि आवश्यकता असलेली शेतीचं शेतीचं सिंचन आपण करू शकतो. पण साडेतीनशे वर्षापासून गोंड राजांनी बांधलेल्या या सात हजार सिंचन तलावासाठी अजूनही या समस्येवर तोडगा परमनंट निघू शकला नाही. याचं गाळ काढणं, मजबूतीकरण करणं, वॉटर स्टोरेज वाढवण्यासाठी खोलीकरण करून पाळीचं मजबूतीकरण करणं आणि अशा अनेक गोष्टी केल्या तर सिंचनामध्ये मला वाटतं की आपण सव्वा लाख हेक्टर आहे त्यातून पुन्हा एक लाख हेक्टरपर्यंत सिंचन या तलावाच्या भरोशावर वाढवू शकू. यासाठी गांभीर्यानं या पूर्ण माल माजी मालगुजारी तलावांच्या संदर्भात आपण लक्ष घालणं आणि याला पुरेसा निधी उपलब्ध करून देणं, किमान या सात हजार तलावासाठी दोन हजार कोटी रुपये जर आपण देऊ शकलो तर पंचावन्न हजार हेक्टरचं सिंचन अतिरिक्त आपण करू शकू आणि दोन पिकं घेण्यासाठी शेतकऱ्याला निश्चितपणे त्यात वाव मिळेल अशी परिस्थिती निश्चित होईल. म्हणून अध्यक्ष महोदय, आपण हे गाळ काढण्याचं, माती उपसण्याचं आणि पाळीचं मजबूत करण्याचं आणि त्याबरोबरच वेस्टवेअरची कामं ही सगळं कामं या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. सरकारने यामध्ये लक्ष घालावं. अध्यक्ष महोदय, आपण विदर्भामधल्या वन्य प्राण्याच्या संदर्भात आपण खूप आपली आमची चौपन्न टक्के जंगल आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात असलेलं वाईल्ड लाईफ. गडचिरोली जिल्ह्यामध्ये काल मी माहिती घेतली, एकट्या वडसा फॉरेस्ट डिव्हिजनमध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये अठरा लोकांचा बळी या वन्य प्राण्यांनी घेतला. हे साडेतीनशे वर्षापूर्वीचा एलिफंटचा कॉरिडॉर आता मधामध्ये खंड पडला होता, पण पुन्हा तो सुरू झाल्यामुळं पंचवीस पंचवीस हत्ती या ठिकाणी येतात आणि पिकाचं नासधूस करतात, संपूर्ण पीक उद्ध्वस्त करतात. या सगळ्यामध्ये आपण एक सांगायचं राहिलं होतं खारपान पट्ट्याच्या संदर्भात, माननीय इकडे उपमुख्यमंत्री आहेत, आपण खारपान पट्ट्यासाठी खरं तर खारपान पट्टा विकास महामंडळाचं स्थापना करून अकोला येथे त्याचं मुख्यालय केल्यास या खारपान पट्ट्यातील पाच लाख हेक्टर जमिनीचा प्रश्न कायमचा सुटू शकेल, त्याकडे आपण लक्ष घालावं अशी मागणी या निमित्तानं मी करतोय अध्यक्ष महोदय. विदर्भातील मानव वन्यजीव संघर्ष आता टोकाला पोहोचलाय. प्राण्याच्या रोजगार रोजच्या दहशतीत काम करणाऱ्या मजुरांचा आता स्थलांतर होऊ लागला अध्यक्ष महोदय. पोटभर पाण्यासाठी काही प्राणी वाहनाच्या खाली येऊन आपला पडून मृत्युमुखी पडताना आपल्याला दिसत आहेत. जवळपास आतापर्यंत बेचाळीस वाघ मृत्युमुखी पडले, त्यांचाही जीव जातोय. आपली बफर क्षेत्र वेगळा केलाय, कोर वेगळा केलाय, तरी पण या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा वन्य प्राण्यांच्या आणि मानवाचा संघर्षामध्ये प्रचंड आपल्याला शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतं. अध्यक्ष महोदय, या हत्तीच्या उपद्रवामुळे पूर्ण शेतकरी आता मेडकुटीला आलाय, मेटकुटीला आलाय. अध्यक्ष महोदय, हे सगळं बघताना आपण कोणताच आता शेतकऱ्याकडे पर्याय राहिला नाही. त्या हत्तीला पळवून लावणं, त्यासाठी उपाययोजना करणं हा एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे. या वन्य प्राण्यामध्ये अध्यक्ष महोदय, चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये वाईल्ड बोअर, ज्याला रानडुक्कर म्हणतो आम्ही, त्याचा प्रचंड प्रादुर्भाव. खातो कमी आणि नुकसान जास्त करतो. मधांच्या काळामध्ये आम्ही रानडुक्कर मारण्यासाठी परवानगी दिली होती, त्यामध्ये अटी एवढ्या घातल्या की तो रानडुक्कर मारू शकत नाही. बरं, याचं वर्षातून बारा बारा पिलं होतात, सुपीक जमीन आहे, प्रचंड या रानडुकराचं पीक होतं. यांना मारण्याची परवानगी आपण द्यावी. हा रानडुक्कर जर मारू शकला नाही तर या शेतीचं प्रचंड नुकसान होईल किंवा त्यासाठी सोलर फिनिशिंगची आवश्यकता आहे. मग त्याला प्रचंड मोठा त्याला मोठा निधी आपण उपलब्ध करून द्यावा, म्हणजे शेतकऱ्याचं त्या ठिकाणी पिकाचं संरक्षण होईल आणि त्यांच्या शेतकऱ्याचंही संरक्षण होईल, अशी अपेक्षा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे करतो आहे. अधूनमधून वन विभागाकडून तशा सूचना दिल्या जातात, पण त्यामध्ये तो मारायची परवानगी आहे, पण अटी अशा आहेत की त्यांनी मारायचं कुठे, तर तो शेतात आल्यावर मारायचा. आता शेतात आल्यावर मारताना तो डुक्कर रानडुक्कर मारल्यानंतर तो दोन किलोमीटर एखादा काही कशाने मारलं तर तो इतका सुसाट पळून जातो की त्या ठिकाणी त्याच्यावर मग शेतकऱ्यावरच कारवाई करायची पाळी येते अध्यक्ष महोदय. आणि अत्यंत कमी त्या शेतकऱ्यांना मोबदला निश्चितपणे तर कमी मोबदला दिला जातो अध्यक्ष महोदय. मी आपल्याकडे या सगळ्यामध्ये जे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार दोन हजार बावीस मध्ये वन्यप्राण्यांच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या एक दोन हजार एकवीसच्या तुलनेत अध्यक्ष महोदय एकोणीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. या हल्ल्यामध्ये तर मोठ्या प्रमाणात मृत्यू होतात देशभरात, पण आपल्याही राज्यामध्ये एकोणीस टक्क्याची वाढ होणं हे अत्यंत नुकसानदायक आहे असं माझं मत आहे अध्यक्ष महोदय. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याच्या निर्मिती झाली आणि आपण पाहिलं की आमचा दोन्ही जिल्हे पंच्याहत्तर टक्क्यांनी अधिक भाग हा जंगलांनी वेढलेला आहे आणि म्हणूनच या सगळ्या परिस्थितीमध्ये ऐंशीव्या दशकात नक्षलवाद्यांनी पाय रोवलं. आजही झळ तेथील आदिवासी आमचा सोसतोय. गेल्या आपल्याला माहीत असेल गेल्या चार महिन्यामध्ये या ठिकाणी पोलीस आपला नक्षलांच्या नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात जवळपास सात लोकांना आपला जीव गमवावा लागला. त्यांना त्यांचा त्यांना या नक्षलवाद्यांनी बंदुकीच्या गोळीनं ठार केलं आणि त्यांना कुठेही अध्यक्ष महोदय मोबदला मिळत नाही. अध्यक्ष महोदय, चंद्रपूर जिल्ह्यातील प्रदूषणाच्या संदर्भात अधिक बोलण्याची आवश्यकता नाही. संपूर्ण चंद्रपूर म्हणजे आपण पॉवर आणि या ठिकाणी चंद्रपूरमध्ये असलेली वीज निर्मिती केंद्र यात अनेक वेळा तक्रारी करूनही आपण यावर कारवाई केली नाही, त्यामुळे त्या शहरातील लोकांचं जीवन फार जगणं कठीण झालं आहे. अनेक रोगांना सामोरं जावं लागतं अध्यक्ष महोदय. खरं तर सार्वजनिक त्या ठिकाणी आपण लक्ष घालावं. खरं सार्वजनिक आरोग्य हा एक महत्त्वाचा विषय राज्यापुढे येऊन बसलाय. भ्रष्टाचाराने हा विभाग पूर्ण अखंड बुडालेला अध्यक्ष महोदय. इकडे प्राण वाचवणाऱ्या लोकांचा जीव वाचवणाऱ्या डॉक्टरांच्याकडून मोठ्या प्रमाणात बदल्यांसाठी पैसे वसूल केले जातात. एक स्वतंत्र आरोग्य विभागाने यंत्रणा उभी केली आहे. एक स्पेशल ओएसडी केवळ बदल्यासाठी ठेवला आहे. तू बदल्यांचा पैसा गोळा करायचा. अशा पद्धतीने एक उदाहरण सांगतो अध्यक्ष महोदय. नागपूरच्या उपसंचालकाची बदली आरोग्य विभागाने श्री सौ हजारे यांची बदली त्या ठिकाणी केली. बदली केली, दुसऱ्याच दिवशी त्यांची बदली रद्द केली. आज बदली झाली, उद्या ऑर्डर काढली, बदली रद्द झाली आणि बदली रद्द करून दुसऱ्याची नियुक्ती करताना त्या संदर्भातली सर्व माहिती आहे. पासष्ट लाख रुपये मोजलेत, झालेली बदली रद्द केली गेली अध्यक्ष महोदय. पासष्ट लाख काय चाललं अध्यक्ष महोदय? या बदल्यांसाठी, या नियमबाह्य बदल्यांचा उद्योग इतका मोठा बनला या ठिकाणी अध्यक्ष महोदय, म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही. महाराष्ट्रातील एकूण बाराशे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या अध्यक्ष महोदय. हे समावेशन करण्यासाठी चार लाख असे एकाकडून मोजल्या गेले. पन्नास कोटी रुपये केवळ आणि केवळ एक खास ओएसडी नेमून पन्नास कोटी रुपये वसूल केले बदल्यामध्ये. बाराशे बदल्या आहेत, अनेक बदल्या नियमबाह्य, त्यांचा कालावधी पूर्ण झाला नाही. सहा महिन्यात बदली, वर्षभरात बदली, आणि तो बदलीत पात्र नाही तरीही बदली. हे सगळे या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. या संदर्भातले पुरावे, मेसेज मी आपल्याकडे पाठवतो. त्या मेसेज आहेत, पुरावे आहेत, हे सर्व आमच्याकडे अध्यक्ष महोदय. हे अत्यंत गंभीर बाब आहे की ज्या ठिकाणी अशा प्रकारे आरोग्य यंत्रणेचा बट्ट्याबोळ केला जातो. ही आरोग्य यंत्रणा लोकांचा जीव वाचवण्यासाठी आहे. सरकारला हे आरोग्य यंत्रणेतून पैसे ओरबडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून याला वाऱ्यावर सोडण्यासाठी आहे. याचं उत्तर मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. महात्मा ज्योतिराव फुले ही योजना सुरू करण्यासाठी खाजगी रुग्णालयाकडून प्रत्येक हॉस्पिटलकडून मंजुरी देण्यासाठी पंचवीस ते तीस लाख रुपये घेतले जातात. रेट ठरले आहेत. आरोग्य खाते जनतेसाठी महत्वाचं म्हणतो अध्यक्ष महोदय. खात्याची दोनही संचालक पद रिक्त ठेवले आणि त्याचा लिलाव पद्धतीनं सौदा करण्याचं काम सुरू आहे, पण अद्याप भाव ठरत नाही. भाव ठरेल त्यावेळेस हे नियुक्त करू. भाव ठरवायसाठी स्पर्धा चालली आहे. कोण किती देतो, कोण कितना माल लगाता है, कितना माल देता है, असं या ठिकाणी चाललंय. दोनही पदं महत्वाची पदं ही पदं रिक्त केली आहेत, रिक्त ठेवले अध्यक्ष महोदय. भ्रष्टाचार व सावळा गोंधळ, त्यामुळं हे संपूर्ण खातं आता पुरेसा बदनाम झाला अध्यक्ष महोदय. चौतीस पैकी बारा कनिष्ठ अभियंत्याच्या आपल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या हे अधिक अधिकाऱ्यांना बेकायदेशीर सिव्हिल सर्जन पदी नियुक्ती केली. चौतीस पैकी बारा कनिष्ठ आहे, ते त्या पदासाठी नाहीत, योग्य नाहीत, पात्र नाहीत. आर्थिक व्यवहार झाला आणि त्यांना कनिष्ठांना त्या ठिकाणी नेमणूक केली गेली अध्यक्ष महोदय. वाशिम व बुलढाण्याचे जिल्ह्यात सीएस कॅडरचा नसलेल्या दोघांना सिव्हिल सर्जन म्हणून नियुक्ती दिली. वा रे वा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे चौदा उपसंचालकाची निवड झाली अध्यक्ष महोदय, पण त्यांच्याकडे नियुक्तीसाठी पन्नास लाखाची मागणी केली चौदा लोकांना, आणि त्या न झाल्यामुळं त्या चौदा नाही साईट पोस्टिंग दिली, डायरेक्ट एमपीएससी आहे. आणि हे सगळं राजरोसपणे या राज्यामध्ये सुरू आहे अध्यक्ष महोदय. राज छत्रपती संभाजीनगर, अकोला येथील पदं रिक्त ठेवलीत, त्यामध्ये एमपीएससीचे उपसंचालक असतानाही ती पदं रिक्त ठेवली अध्यक्ष महोदय. महत्वाची कार्यकारी पदं रिक्त, आणि या पोरांना नवीन पास झालेल्या चौदा उपसंचालकाची एमपीएससी पास झालेल्या पोरांना साईट ट्रॅक साईटची पोस्ट दिली पद रिक्त ठेवून, कारण ते पन्नास लाख देऊ शकले नाही. नवीन पोरं, नवीन नियुक्ती कुठून देणार, त्यामुळे त्यांची पदं रिक्त ठेवली अध्यक्ष महोदय. आणि विशेष सांगतो, प्रताप सिंह सारणीकर हे जिल्हा आरोग्य अधिकारी या अधिकारी या यादीमध्ये एकशे अकराव्या क्रमांकावर आहे. उपसंचालक यादी त्यांचे नाव नाही, तरी त्यांना दोन टप्पे ओलांडून सहसंचालक पदावर नियुक्ती केली. हे महाराष्ट्रातलं वेगवेगळा इतिहास आहे. आरोग्य विभाग हे वेगळा इतिहास आहे अध्यक्ष महोदय. एकशे अकरा नंबरवर नाव होतं, दोन टप्पे प्रमोशन देऊन नियमबाह्य या पद्धतीने काम केलंय. स्पेशल ही नेमणूक त्या ठिकाणी करण्यासाठी काम झालं अध्यक्ष महोदय. खरं तर आरोग्यातील भ्रष्टाचार आता अत्यंत थराला गेलाय. जळगाव प्रकरणाकडे पाहता येईल अध्यक्ष महोदय, दोन हजार वीसच्या कोविड खरेदीत अनियमितता आहे म्हणून डॉक्टर नागोराव चव्हाण जिल्हा शल्य चिकित्सक जळगाव यांना निलंबित केलं, अनियमितता आहे म्हणून. परंतु त्याच खरेदी व्यवहारातील बघा अनियमितता आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली आणि निलंबित केलं, आणि त्याच खरेदी व्यवहारातील अठरा कोटी रुपये संबंधित ठेकेदार कंपनीस वितरित करण्याकडून या खात्याच्या मंत्र्याकडून दबाव आणून तीन वर्षानंतर आठ कोटी कात्रजच्या ठिकाणी पोहोचवलेत आणि ते बिल काढून दिलं अध्यक्ष महोदय, अठरा कोटी. मग काय भ्रष्टाचार राहिला? एकीकडे भ्रष्टाचार आपला त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला म्हणायचा, अधिकाऱ्याला निलंबित करायचा आणि दुसरीकडे मात्र ते पैसे पैसे घेऊन ते बिल त्या काळातलं काढून द्यायचं, म्हणजे भ्रष्टाचार राहिला का? हा भ्रष्टाचार कोणी केला? अधिकाऱ्यांनी केला, संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी केला? याचं उत्तरही मिळालं पाहिजे. अशा मंत्र्यांना एक मिनिट सुद्धा त्या पदावर ठेवण्याची आवश्यकता नाही, काढून टाकलं पाहिजे. हे आरोग्य खातं लोकांच्या जीवनाशी खेळायला लागलाय. अनेक पदरिक्त आहेत, अनेक पदावर पदरिक्त अध्यक्ष महोदय, गेल्या पंधरा वर्षापासून राष्ट्रीय आरोग्य अभियंता अभियानांतर्गत कंत्राटी आरोग्य सेविका, सहाय्यक आरोग्य तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, वैद्यकीय अधिकारी हे जवळपास अशा तुटपुंज्या ह्याच्यामध्ये काम करतायत. कोविडच्या एकोणीसच्या काळामध्ये त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता काम केलं, पण त्यांना मात्र डावलून कंत्राटी पद्धतीनं नवीन भरण्याचं काम पुन्हा सुरू झालं. अध्यक्ष महोदय, वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत आरोग्य विभागातील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्याचं एनयूएचएम आणि एनएचएम कंत्राटी कर्मचाऱ्याचे समायोजन करून या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ करण्यात येईल असं आश्वासन आरोग्यमंत्र्यांनी दिलं होतं. अद्यापही मार्च पासून डिसेंबर पर्यंत ही कारवाई झाली नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या खरं म्हणजे रिक्त पदावर या सर्वांना शैक्षणिक अर्हतेप्रमाणे समायोजित करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, पण ते होताना दिसत नाही अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार तेवीस मध्ये आहे मध्ये आश्वासन देऊनही अद्याप त्याची पूर्तता झाली नाही, हे अत्यंत खेदानं म्हणावं लागतं अध्यक्ष महोदय. खरं तर मी आपल्या लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या ठिकाणी आपल्या.
साहेब, कन्क्लूड करा, कन्क्लूड. विरोधी विरोधी पक्षनेते, कन्क्लूड कन्क्लूड करा.